हाय, पहिला व्लॉग आहे आमचा. हाय, आम्ही भोमोलीला आलोय आणि ती पण कुठली गाडी घेऊन, तर ही गाडी घेऊन. एवढी डबल सीट चढवली, एवढ्यावरती आलोय पावसात आणि इलेक्ट्रिक गाडी घेऊन आलोय, ते पण डबल सीट. इथपर्यंत तर चांगली चढली, कुदली नाही. आता पुढचा व्ह्यू काय कसा काय आहे बघूया.
चढण दाखव, चढण दाखव.
हा, ही मागची चढण बघा कसली तगडीवाली आहे.
आता आम्ही ट्राय करतो. बस चल बस.
उतरताना तर काय टेन्शन नाही, गाडी बंद करायची, डायरेक्ट मेन रोडला जाईल.
बस
ओके, तर आता आम्ही वरती आलो आहे प्रॉपर भोमोलीच्या टॉपला एकदम. हे बघा कसला व्ह्यू आहे, तगडा, फुल हिरवगार. ही जी दिसते ही जी एस डब्ल्यू कंपनी आणि हे हे आमचं छोटं गाव.
लवकर केला.
हे सगळी गाव मिक्स आहेत. ठीक आहे.
आग बघ कसली भेटते तिकडं.
आग पण दिसते बघा. कॅमेराला झूम क्वालिटी आहे भाई तशी आपली नॉर्मल. ओ ये जे एस डब्ल्यू. काय नाही, हा हा फक्त एक असा टाइमपाससाठी व्लॉग चालू केलेला. मला ऊत आलेला की आज व्लॉग बनवूया म्हणून व्लॉग करतोय. आणि व्लॉगची सुरुवात होते डायरेक्ट भोमोलीपासून. काय मस्त व्ह्यू आहे इकडे, मस्त पावसाचं वातावरण आणि हिरवगार वातावरण. बघा, प्रितिश मोकल फोटोग्राफी. आणि ही आमची गाडी, हिच्याने आम्ही आलो वर, इलेक्ट्रिक गाडी. व्ह्यू बघा. आता खाली उतरताना एक टाइम लॅप्स टाकीन, म्हणजे किती आम्ही वरती आलो ते समजेल थोडक्यात. क्लिअर व्ह्यू दिसतो. कॅमेऱ्याची क्वालिटी थोडी डाऊन होत आहे. ओके, हे खाली गाव आहे ही वाली, ती जे एस डब्ल्यू कंपनी. आणि तो जो दिसते तिकडे ते पाणी, तो धरमतर. आणि हे आमचं सगळं गाव, कुर्डूस, मेढेकार, सगळी गावं. कुर्डूस नाही पण मेढेकार वगैरे. ओके, पण आता टाईम लॅप्स काढलेली आम्ही म्हणजे खाली उतरताना, पण त्याची पूर्ण वाट लागली, एवढी खास नाही आले व्हिडिओ, म्हणजे फुल सुसाट आहे एकदम, काय समजतच नाही.
वाट लागली.
ओके, तर आता हा ब्लॉगचा एंड आहे. आता म्हणजे एक डोंगर दाखवतो कुठे ॲक्च्युली गेलेलो आणि मग ब्लॉग संपेल. ओके, जर आवडलं असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब आणि मग पुढचे कंटेंट येतील थोडेफार अलिबागचे लोकेशन्स लवकरच.
कमेंटमध्ये सांग.
तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Okay, bye.
तर हा आहे तो डोंगर जिकडे आपण आता वरती गेलेलो, भोमोली. आणि इकडे ब्लॉग एंड होतो. ओके.